समोर बानूरगडला गेलेला गे गे रोड आहे व हा पळशीवरून आलेला रोड आहे व यामध्ये आपणाला एक असा बोर्ड दिलेला आहे व या बोर्डपासून आपणाला किल्ले कोळदुर्गला जायचं आहे तर चला जाऊया खानापूरचा रोड आहे हा व खानापूरवरून असा विजापूरला उगे गेलेला आहे रोड व त्या रोडला जातानापर्यंत पाहू शकतो बाणूरगड किल्ला नऊ किलोमीटर कोळदुर्ग तीन आणि शुक्राचार्य मंदिर चार किलोमीटर असा आपणाला हा आता प्रवास करायचा आहे हिथून आजायचा आहे आपणाला कुळदुर्गसाठी तर कोळदुर्ग आणि बानूरगड हे दोन किल्ले सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात वसलेले आहेत यातला बानूरगड किल्ला छत्रपती संभाजीराजांनी मुघलांच्या फौजांच्या सह्याने जिंकल्यामुळे इतिहास प्रसिद्ध आहे पण त्याच्याजवळ असलेला कोळदुर्ग मात्र अपरिचित आहे कोळदुर्गावरील अवशेषांची पण वाता झाली आहे किल्ल्यावरील मंदिराचे अवशेष आपणाला पाहायला भेटतात एक कन्नड भाषेतील शिलालेख आहे आता आपण आलो आहे पळशीगावमध्ये पळशीगावातील हे महादेवाचे मंदिर आपणाला पाहायला भेटत आहे अतिशय सुंदर आहे मंदिरामध्ये आपणाला विरगळ व्यवस्थित अशी भिंतीमध्ये पॅक केलेली पाहायला भेटत आहे ही पाहू शकतो आणि अजून एक विरगळ बाजूच्या भिंतीवर आहे ही सुद्धा सुंदर आहे मंदिर अतिशय प्राचीन आणि सुंदर आहे नक्की पहा तळशी गावातील मंदिरामध्ये आपल्याला खूप वास्तू अशा पाहायला भेटत आहेत हे पाहू शकते असे द्वारपाल या ठिकाणी असे सद्धनाथ मंदिरामध्ये आहे होऊ शकते गडाकडे जात असताना पळशी गावामध्ये कुस्त्यांची स्पर्धा होती व आम्ही त्या ठिकाणी थोडा वेळ कुस्त्यांचा आनंद घेऊन आपल्या गडाकडे निघालो पळशीवरून आल्यानंतर मागाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी बोर्ड आहे व या बोर्डपासून आपणाला आता गडाकडे जाणारा कच्चा रस्ता आहे कुळदुर्ग किल्ल्याजवळ असलेले शुकाचार्याचे मंदिर आणि परिसर या भागात प्रसिद्ध आहे वर्षभर या ठिकाणी लोकांचा राबता असतो पण त्याला लागूनच असलेला कुळदुर्ग मात्र दुर्लक्षित आहे पळशीचे सिद्धेश्वर मंदिर शुकाचार्य मंदिर कुळदुर्ग आणि बानुरगड हे आपण आपल्या गाडीने एका दिवसामध्ये सहज करू शकतो किल्ल्याच्या पश्चिम बाजूला पठार आहे ते पळशी बानुरगड रस्त्याला जोडलेले आहे गडाच्या इतर तीन बाजूंना कडे आहेत तेथून रस्त्यापासून किल्ल्यापर्यंत चालत जायला पंधरा मिनिटे लागतात किल्ल्याच्या उद्ध्वस्त प्रवेशद्वारातून आपला गडावर प्रवेश होतो या ठिकाणी दोन बुरजांचे व तटबंदीचे अवशेष आहेत किल्ल्यात शिरल्यावर समोर आपणाला दोन घरे पाहायला भेटतात घराच्या समोरच्या बाजूला थोडे चालत गेल्यावर किल्ल्यावरील देवळाचे काही अवशेष पिंड तुटलेला नंदी विरगळ व सतीगड पाहायला भेटतात व कन्नड भाषेतील शिलालेख आहे तसे थोडे पुढे गेल्यानंतर खालच्या बाजूला एक तलाव आहे तलावाचा बांध फोडून तलावाच्या कोलगट जागी आता शेती केली जाते गडाच्या उत्तरेला काड्यालगत तुरळक तटबंदी आहे किल्ल्याचा घेर फार मोठा आहे पण किल्ल्यावर इतर काही अवशेष दृष्टीशपास पडत नाही गडावरून उत्तरेला बानूरगडावरील मंदिर दिसते कोळदुर्गला येणारी दुसरी वाट म्हणजे सुखाचार्य देवस्थानाकडून आहे एसटी अथवा खाजगी बसने आपण गडापर्यंत पोहोचू शकतो आता आपण या गडाच्या मुख्य तटबंदी व महादरवाजापाशी पोहोचत आहे हे पाहू शकतो गडाच्या आतील भाग सकाळी सात वाजता आपण पुण्यावरून निघालो होतो व आता दोन वाजता आपण आपल्या या गडावर पोचलेलो आहे हे पाहू शकतो गडाचा हा मुख्य महादरवाजा आहे गडाचा परिसर मोठा आहे समोरचे दोन डोंगर दिसतात तिथं एंड आहे जे तर तटबंदी आहे थोडीशी महादरवाजा आहे दोन बुरुज आहेत तर आता आपण गड पाहणार आहे तर चला चला आपण आता गडफेरी आपली चालू करू ही पाहू शकतो असा हा एक हा बुरुज आहे तसेच आपण जर पाहिलं तर ह्याची तटबंदी त्या ठिकाणी एक बुरुज दिसत आहे त्या ठिकाणी सुद्धा बुरुज आहे व असा एक हा बाहेरचा परिसर आपणाला पाहायला भेटत आहे तसेच ह्याही बाजूला आपणाला बुरुज पाहायला भेटतात पूर्ण गड एक्सप्लोअर करणार आहे आपण हे पाहू शकतो आपण आता प्रथम या बुरुजावर जाऊ असा पाहू शकतो वर आल्यानंतर बुरुज हा ही तटबंदी लांब पर्यंत आहे परत लांब असा गडाचा परिसर पाहायला भेटत आहे वरती आल्यानंतर या बाजूला खूप लांबपर्यंत तटबंदी आपणाला पाहायला भेटत आहे गड पाहणार आहोत पूर्ण चला अशी वरून आपण करत आहे समोरच्या बाजूस पाहिलं त्या डोंगरावर आपणाला आपला बांदूरगड पाहायला भेटत आहे व ह्या दरीच्या आतमध्ये आपणाला शुकाचार्य देवस्थान तेही आपण करणार आहोत प्रथम आपण आता हा गड व्यवस्थित एक्सप्लोर करू खानापूर हे तालुक्याचे गाव आहे व खानापूर या तालुक्याच्या गावापासून साधारण एक बारा किलोमीटर बारा किंवा चौदा किलोमीटर अंतरावर आपला गड आहे हा एक पहिला बुरुज त्याच्यानंतर हा दुसरा बुरुज या ठिकाणी पाहायला भेटत आहे याचा गडाचा विस्तार प्रचंड आहे आतमध्ये आपणाला एक दोन घरं पाहायला भेटतात व शेती केली जाते शुकाचार्य देवस्थान हे दोन डोंगरामधील दरीत आहे पवित्राचे स्थान आहे व्यास ऋषींचे पुत्र शुकाचार्य यांची तपोभूमी या ठिकाणी त्यांनी पांडवाचे पंतू राजा परिषिक्त याला सात दिवसात भागवत सांगितले होते अशा काही का आहे या बाजूच्या तिसऱ्या बुरुजापासून आपण पोचत आहे पाहू शकतो असा हा तिसरा बुरुज असा हा तीन नंबरचा बुरुज आहे पुढं आल्यानंतर आपल्याला हे पाहू शकतो हा बुरुज पाहून आपण किल्ल्याचे बहुते की हा ही, हाई ही पाँचा पाँचा बुरुज असावा अशीच तटबंदी लांबपर्यंत पाहायला भेटत आहे पुढच्या बाजूस अडचण दिसते खूप हे पाहू शकते असा आणि हा था पाठीमागचा भाग हा बुरुज चला ठिकाणी पोचत आहे वाटत आहे तशीच समोरच्या बाजूसुद्धा आहे परंतु त्या ठिकाणी काय जायला व्यवस्थित मार्ग नाही दिसत हा सगळ्या बाजूस आपण आता मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर उजव्या बाजूची जी तटबंदी आहे ती पाण्यासाठी जात आहे व या ठिकाणी विरगळ किंवा मंदिराचे अवशेष आहेत ते आपण शेवट पाहू प्रथम आपण अशा या तटबंदीने पूर्णगड पाहून घेऊ प्रथम तटबंदी बऱ्यापैकी शाभूत आहे या ही या आणि बुरजाच्या दुसऱ्या बाजूला दोनच ठिकाणी तटबंदी आहे बाकी मध्ये शेती केली जाते त्यामुळे आपणाला जास्त काही पाहायला भेटत नाही सुखाचार्याचे मंदिर दाट झाडीत आहे बाजूला बारमाई झरा आणि कुंडा आहे मंदिराच्या बाजूला दोन गोवा आहेत या रखरखीत प्रदेशातील निसर्गरम्य स्थानाला भेट देऊन झऱ्याचे पाणी बाटलीत भरून घ्यावे आल्या वाटेने कुंडाच्या पुढे दहा पायऱ्या चढल्यावर उजव्या बाजूला ठळक पायवाट जंगलात जाते या वाटेने आपण दहा मिनिटात चढाई सुरुवात केल्यानंतर एक टप्पा पार करून आपण पटारावर पोहोचतो मंदिर ते पटार पोहोचण्यासाठी दहा मिनिट आपणाला लागतात बांधूरगड भू म्हणजे भोपाळगड आपला हे समोर आहेत हे पाहू शकतो समोर बांधूरगड याची शेवटच्या भागातील तटबंदी पटारावर समोरच दत्त मंदिर आहे त्याचे दर्शन घेऊन मंदिराच्या मागील पायवाटेने पुढे गेल्यावर दोन पायवाट आहेत सरळ जाणारी वाट खूश बावडे गावात जाते तर उजव्या बाजूला जाणारी वाट कोळदुर्गकडे जाते शेतातून जाणाऱ्या या वाटेने थोडे पुढे गेल्यावर समोरच आपणाला कोळदुर्ग दिसून येतो गडावरील घरे दिसतात त्या दिशेने जावे आपल्याला खाली बाजूस चोर दरवाजा हा गडाचा भाग गडाचा हे पाहू शकतो एक चोर दरवाजा असावा ही अशी तटबंदी पुढपर्यंत गेलेली आहे ती आपण आता पाहू ही अशा बुरुज आहेत हे या ठिकाणी एक बुरुज असावा शेवटच्या भागातील तटबंदी आपण आता पाहिला जाऊ चोर दरवाजा पाहून या बाजूची आता अंतिम भागातील तटबंदी आपण पा पाहण्यासाठी जाऊ अशा मार्गाने शेवट येतो कोळदुर्ग आणि कुसबावडे गावाच्या पटारामधील दरी दिसते सुखाचार्यपासून पासून या दरीपर्यंत येण्यासाठी वीस मिनटे लागतात दरीत उतरायला पायवाट आहे या बाजूला फारशी खोली नाही त्यामुळे ती पार करायला पाच मिनटे लागतात दरीतून किल्ल्याच्या दक्षिण बाजूची तट तटबंदी दिसते तटबंदीतून किल्ल्यावर आपला प्रवेश होतो सुकाचार्य येथे किल्ला साधारणपणे तीस मिनिटात पोहोचतो हे पहा अंतिम मधील तटबंदी आपण आलो आहे त्या तिथं आपली गाडी आहे व आपण असाच फिरत फिरत या तटबंदीकडून आलो आहे ते पाहू शकतो या ठिकाणी असा डोंगर वेगळा के केला आहे असं ही, ही गडाची शेवटची तटबंदी अंतिम भागातील बाजूच्या साईडनी असे खंत उतार आहे तीव्र उतार जसं आपणाला जंजाळा जंजाळा किल्ला आपला संभाजीनगर जिल्ह्यातील त्या टाईपमध्येच हा किल्ला मोडला जातो कारण एका बाजूनी भुईकोट व तीन बाजूने गिरिदुर्ग आहे किल्ला आणि आपला हा कोळदुर्ग हा एकाच प्रकारात मोडणारा किल्ला असावा त्याही गडाला आपण पन... जंजाळा गावातून जागू शकतो गाडीवर आपली गाडी पूर्ण गाड्यावर जाते बाकी तीन बाजूने आपल्याला हा गिरिदुर्ग प्रकारात येतो हा सुद्धा तसा आहे या भागातील अंतिम भागातील तटबंदी आपण आता कोळदुर्ग पाहून प्रथम बानूरगडावर जाणार आहे व बाणूरगड पाहून आपण शेवट आज शुकाचार्य मंदिर करणार आहोत याही बाजूला तटबंदी आहे परंतु भरपूर प्रमाणात ढासळलेली किंवा खराब झालेली पाहायला भेटत आहे आता आपण किल्ल्याच्या शेवटच्या भागात आलो आहे व येथून आपण त्या दरीत शुक्राचार्य मंदिर हे पाहू शकतो व माझ्या बरोबर माग बालूरगड हा दिसून येतो आपण आता हा भाग पाहून परतीच्या प्रवासाला म्हणजे जे, जे मुख्य गडावर ज्या वास्तू आहेत त्या पाण्यासाठी जाणार आहे बाकी या भागात पाहू शकतो असा परिसर आहे व थोड्याफार प्रमाणात शेती केली जाते आता आपण अजून आपणाला काय पाहायला भेटत आहे का ते पाण्यासाठी जाऊ समोरच्या बाजूच कुळदुर्ग पाहण्यासाठी एक अर्धा ते पाऊण तासाची वेळ पुरेशी होऊन जाते याची थोडीफार तटबंदी आहे समोर आल्यानंतर या बाजूला आता आपल्याला असं पाहायला भेटत आहे ही तटबंदी त्या ठिकाणी एक बुरुज असावा टप्प्यातील ही तटबंदी तटबंदीचाच भाग आहे या ठिकाणापर्यंत टबंदी दिसत आहे अशी खालील बा शुकाचार्य मंदिर आहे त्याही ठिकाणी आपण जाणार आहोत थोडंफोड आल्यानंतर आपणाला शुकाचार्य देवस्थान या ठिकाणावरून व्यवस्थित पाहायला भेटत आहे हे ठिकाणी आहे दरीमध्ये तेही आपण पाहायला जाणार आहोत असा परिसर या बाजूला तटबंदी नाही पाठीमागच्या बाजूपर्यंतच तटबंदी बंदी दिसत आहे असा खालचा परिसर चला आपण आता हे पाहून दगडाचे डिझाईनचे म्हणजे दगड कोरीव करण्याचा प्रयत्न केला आहे बाजूला काही नाही आपल्याला पाणी भेटत मैदान आहे हा भाग सगळा मोकळा आहे त्या बाजूला काही नाही पाहायला भेटत ठिकाणी पाहिला भेटतात आपण गडाचा जो मुख्य भाग आहे त्या ठिकाणी आता आलो आहे या ठिकाणी एक आपल्याला कन्नड भाषेतील शिलालेख पाहिला भेटत आहे असा व अशा त्या काळच्या वास्तू इथे या ठिकाणी अशा ठेवलेल्या पाहिला भेटत आहे एक महादेवाचे पिंड आहे हे बाकीचे अवशेष विरगळ वगैरे अशा ठेवलेल्या थे, आहेत या ठिकाणी विरगळ महादेवाची पिंड आहे हीचा पूर्ण परिसर आता आपण हा कन्नड भाषेतील शिलालेख पाहत आहे असे शिलालेख या भागात आपणाला खूप ठिकाणी पाहायला भेटतात म्हणजे बोरगाव तसेच आपणाला उमराणी या ठिकाणी तर जवळपास सात ते आठ फूट उंच असणारे कन्नड भाषेतील चार शिलालेख आहे ते नक्की पहाम कोळदुर्ग किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे व आपण आता बानूरगड हा किल्ला करणार आहे पुढचा बाण किल्ला के केला या ठिकाणी पाणी वगैरे आपण पिण्याची आहे व्यवस्थित कोदुर्गवर खूप सुंदर नक्षीकाम असणारे दगड येथे मंदिर असणारे या पूर्वी त्याच्यात दगड येथे व्यवस्थित त्या ठिकाणी बोर्ड होता नष्ट झाला आहे कोळदुर्ग हा गड माझा फोर हंड्रेड अॅन फोर्टी थ्री नंबर किल्ला आहे